आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. माथेरान घाटातील अपघाताची मालिका सुरूच असून आज सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास घाटातील नागरखिंडीत इनोव्हा कार आणि इको कारमध्ये समोरासमोर धडक होऊन मोठा अपघात घडलाय. यामध्ये इको कार चालक हेमंत जाधव उर्फ हार्बो हा जखमी झालाय, तर इनोव्हा कारमधील पर्यटक जखमी झाल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. नेरळ येथील इको कार चालक हेमंत जाधव हा माथेरानला जाण्यासाठी घाट चढत होता. दरम्यान बदलापूर येथील राहणारे पर्यटक क्रिश पटेल हे आपल्या फॅमिलीसोबत इनोव्हा कार क्रमांक MH 01 PA 4269 Matheran फिरण्यासाठी म्हणून गेले होते. मात्र आज ते माथेरान येथून दुपारी 3 वाजता परतीच्या प्रवासाला निघाले असता इनोव्हा कार चालकाचे घाट उतरत असताना वाहनाचा ब्रेक न लागल्यानं वाहनावरील ताबा सुटला असता कार समोरून येणाऱ्या इको कारला धडकली. यामध्ये इको कार चालकाला डोळ्याच्या समोर दुखापत झाली असून तो या अपघातात थोडक्यात बचावलाय. मात्र इनोव्हा कारमध्ये 7 प्रवासी होते. यामध्ये काहींना जबर मार लागला असून ते जखमी झालेत. जखमींना स्थानिकांनी वाहनातून नेरळ खांडा येथील डॉक्टर शेवाळे यांच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. घटनास्थळी नेरळ पोलीस हजर झाले असून अधिक तपास नेरळ पोलीस करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.